धनगरांनी ओबीसींचं नेतृत्व करून आरक्षणवादी सत्तेला आणा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. धनगर समाज लढवय्या असून इतिहासात त्यांची नोंद राज्यकर्ता अशी आहे. समाजानं आपली सामाजिक व राजकीय ओळख प्रस्थापित करून आगामी निवडणुकात ओबीसी आणि आरक्षणवादी सत्तेला आणावं, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. सकल धनगर समाजाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. आंबेडकर म्हणाले, सत्ता लोलुप राजकारण्यांनी धनगर आणि ओबीसींचा वापर करून सत्ता मिळवली, पण त्यांना प्रवाहाबाहेर फेकलं. आरक्षण हा उन्नतीचा मार्ग असून तो सुरक्षित ठेवण्यासाठी ओबीसींनी एकत्र येऊन सत्ता काबीज करावी. त्यांनी स्पष्ट केलंय की यापुढे त्यांचे मत फक्त ओबीसी, आरक्षणवादी किंवा मुस्लिम उमेदवारांनाच असेल. अहिल्यादेवी होळकर या धार्मिक नव्हे तर महान राज्यकर्त्या होत्या. धनगर समाजानं त्यांच्या शिकवणीवर चालून नेतृत्व घ्यावे, असंही त्यांनी सांगितलंय. डॉक्टर विकास महात्मे यांनी शिक्षण, संघटन आणि हक्क ही त्रिसूत्री अंगीकारण्याचं आवाहन केलंय. अधिवेशनात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला आणि समाज उन्नतीसाठी चर्चासत्रे घेण्यात आली.
त्यांना घ्यायचं का नाही?
थोडं मागे हो ना, बाईट होत्या जरा.
दादा, काय सांगताल धनगर समाजाच्या अधिवेशनाबद्दल काय सांगताल?
हलतंय हलतंय ते दादा.
ते धनगर समाजाचं अधिवेशन घेतलं त्याच्याबद्दल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढाऊ समूह आहे, इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असणारं विनंती अशी केली आहे की ओबीसीचा लढा जे आहे त्या ओबीसीच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे. आणि 27% आरक्षण जे आहे ते सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं 62%वरती सुद्धा घेऊन जाता येतं. धनगर समाजाचं जे आदिवासी समाजामध्ये जी मागणी आहे, काही उत्साही कार्यकर्ता हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तर सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला की धनगर आणि धनवट हे दोन वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे तो मार्ग संपलेला आहे. त्याच्यामुळे आता एकच मार्ग धनगर समाजाकडे राहिलेला आहे आणि तो म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन 27%वरनं 62%वरती आरक्षण घेऊन जाणं आणि तिथून आपल्याला न्याय मिळवणं हा एकमेव मार्ग आता उरलेला आहे, ते मी सांगत होता.
नाही आता बोल बोल. हो हो हो, आता तुम्ही असंही म्हणलात की आगामी काळात ज्या काही निवडणुका होणार आहेत त्या सगळ्या निवडणुका ह्या एकतर ओबीसी किंवा आरक्षणवादी हे सत्तेवर यायला पाहिजेत, तर याविषयी.
ते मी आत्ता सर जे आमचा जो आहे की सत्ता ही ओबीसीनी घेतली पाहिजे, ओबीसीने घेत असताना आरक्षणवादी जे आहेत, मग आरक्षणवादी इथला SC आहे, ST आहे, त्याला असताना त्यांनी मतदान दिलं पाहिजे आणि इथलं कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असताना मतदान दिलं पाहिजे. पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या सवर्णांना OBC, SC, ST आणि मुस्लिम यांनी मतदान करू नये हे आवाहन मी केलं.
ओबीसीमध्ये जेवढ्या जाती आहेत तेवढे नेतृत्व आहेत, म्हणजे त्या त्या जातीचे प्रत्येकाचे समूहात.
हो, त्याच्यामुळे असं त्यांना म्हटलं की आता सामाजिक आणि राजकीय आयडेंटिटी ही OBC म्हणून आता डेव्हलप झाली पाहिजे आणि तीच यशस्वी होऊ शकते.
पण मग हे एकत्रित सगळे कसे येणार? कारण प्रत्येक समाजाचं एक नेतृत्व वेगळ्या वेगळ्या ठिकाणी लढा देत आहे.
ते माझ्या अंदाजानं कॉल दिला की एकत्र येतील असं माझं स्वतःचं म्हणणं असं आहे.
धनगर समाजाचं अधिवेशन आहे आणि तुम्ही या व्यासपीठावर येऊन भाषण केलेले, बोललेला आहात. तुम्ही काही नेतृत्व या सगळ्या समाजाचं?
ओबीसीचं नेतृत्व मीच करतोय, दुसरं कोणीच करत नाही आहे. गेल्या 80 सालापासून, 1980पासून त्याच तागायत आम्ही तसूभरही हरलेलो नाहीत. जे काय आणि म्हणून मी म्हणालो की सुरुवातच केली होती की मला ज्या ज्या समूहामध्ये जातो मी त्या त्या समूहामध्ये मला एक विचार, आमच्यामधला प्रामाणिक नेता का होत नाही आहे. त्याच्यामुळे असणारं प्रामाणिक नेत्याची प्रक्रिया सुरुवात करायची असेल तर तुम्हाला ओबीसीचं पहिल्यांदा सत्ता आणली पाहिजे. त्या सत्तेपोटी असणाऱ्या माणसं ओबीसीची इमानदार राहतील अशी असणारी परिस्थिती आहे.
मग आगामी काळात ओबीसीची सत्ता येईल आणि आंबेडकर साहेब मुख्यमंत्री होतील असं चित्र आहे का?
मी अगोदरही म्हणालो की मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, मंत्री व्हायचं नाही आणि खासदारही हे नाही. मी आपला लोकांना सत्तेमध्ये आणणं हा जे महात्मा फुलेंनी केलं, शाहू महाराजांनी केलं, बाबासाहेबांनी केलं, तेच कार्य पुढे घेऊन जाण्याची माझी इच्छा आहे.
आज बरेचसे लोक भाजपची सुद्धा व्यासपीठावरती होती. तुम्ही भाजप आणि बहुजन म्हणजे सवर्ण आणि बहुजन आणि त्यातलं मग देवाला मानणारा न मानणारा असं पण काही वर्णन केलं, तर तुम्ही कसं बघता की
मी असं सरळ म्हणतो ना की असं खंडोबाला RSSचे जे प्रमुख असेल गोलवलकरपासून ते असणार मोहन भागवतपर्यंत एकाने तरी असणारा भेट दिली आहे का त्यांनी दाखवावी. Thank you. चला. आणि म्हणून आपण असणारा चंग बांधला पाहिजे की पुढची सत्ता ही ओबीसीची सत्ता. मी धनगर असेल, मी माळी असेल, मी वंजारी आहे, मी कुंभार आहे, मी लोहार आहे, सोनार, धनगर आहे, परीट आहे, कोणी असेल, पण माझी सामाजिक आणि राजकीय आयडेंटिटी काय, माझी सामाजिक आणि राजकीय ओळख काय, तर ओबीसी ही माझी ओळख आहे.
आणि यापुढे माझं राजकीय मत हे ओबीसीला असेल, आरक्षणवाद्याला असेल आणि हे दोघं भेटले नाही तर मुसलमानांना असेल, हे मी असताना ठरवलं. पण ज्या सत्ताधाऱ्यांनी आता जरांगे पाटलाला भेटणारा आमदार हा फक्त काय काँग्रेस आणि एनसीपीचा नाही तर भारतीय जनता पक्षाचा सुद्धा आहे, एकूण एक आहे. ते जरांगे पाटील याच्या असणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देणारा सगळे जे आहेत हे एकट्ठा झाले आणि त्यांनी GR काढायला लावला कोर्टाचा निकाल असतानाही. तेव्हा उद्याच्या या कालावधीमध्ये जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, आपण चंग बांधला पाहिजे की उद्याची असणारी खालपासून वरपर्यंत सत्ता ही ओबीसी आणि आरक्षणवाद्याचीच असेल. ही ओबीसी आणि आरक्षणवाद्याचीच असेल हा जर आपण चंग बांधला तरच आरक्षणाच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीवरती जे आपलं नियंत्रण आहे ते नियंत्रण कायम राहील हे लक्षात घ्या. आरक्षण हे नुसतं आपण सर्व्हिस बघतो, अमुक बघतो, तमुक बघतो, पण 15 लाख सरकारी कर्मचारी जो आहे त्या सरकारी 15 लाख कर्मचाऱ्यांमध्ये 27% ओबीसी आपण धरले तर किती होतात? किती होतात? 4.5 लाख. आता या 4.5 लाख कामगाराला महिन्याला पगार मिळतो की न मिळतो? 40,000 कोटी शासनाचा सगळ्या पगारावरती जात असेल, 15 लाख कर्मचाऱ्यांवरती असणारा 40,000 कोटी पगारावरती जात असेल तर आपण हिशेब करा की 27,000तले 4.5 लाख कर्मचारी हा ओबीसी आहे. पगाराच्या निमित्ताने 27% तिजोरीतला पैसा हा ओबीसीकडे येतो हे आपण लक्षात घ्या. उद्याचं आरक्षण गेलं ते 27% तिजोरीतून येतात तेही गेलं.
हा तिजोरीतून येणारा निधी असल्यामुळे बाजारामध्ये खरेदीवरती आपण आहोत, त्याच्यामुळे तिथं असताना एक नियंत्रण आहे. म्हणजे ह्या देशामधल्या बारकाईने आपण जर पाहिलं तर आपल्याला नुसतं आरक्षण दिसतं, पण आरक्षणाच्या निमित्ताने इथली असणारी बाजारपेठ आणि शासनाची असणारी तिजोरी ही आपल्या ताब्यात आहे हे आपण असताना लक्षात त्या ठिकाणी घेतलं. आणि म्हणून आरक्षण हे नुसतं शिक्षणामध्ये, सर्व्हिसमध्ये आणि व्यवसायामध्ये आपल्याला असताना मदत करणारा नाही, तर ह्या व्यवस्थेवरती नियंत्रण ठेवणारा आरक्षण आहे हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण पाहाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो. आयोजकांचे पुन्हा मी आभार मानतो की त्यांनी मला
आरक्षणाच्या दिशेने स्वतः लढा करतोय, पण ते चालू असताना प्रत्येक क्षेत्रात आपल्या समाजाला पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि ज्यावेळी समाज प्रत्येक क्षेत्रात पुढाकार घेत असेल त्यावेळी एक विचार मंथन झालं पाहिजे, एक थिंक टँक असा डेव्हलप झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण चर्चासत्र आयोजित केली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने ॲडव्होकेट गोफणे आणि त्यांच्या टीमने हे चर्चासत्र आरंभलेलं आहे. आणि पुण्यातून अनेक गोष्टींची उत्क्रांती झालेली आहे आणि पहिल्यापासून बघतोय पुणे सामाजिक चळवळीत आणि आर्थिक चळवळीत नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे. आणि आपण ज्या हॉलमध्ये बसलेलो आहे ते सावित्रीबाई फुलेंचा आदर करणारा हॉल आहे आणि तिथून जर आपण काही चर्चासत्र घडवली तर नक्कीच समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकतात. असं महिलांचं सक्षमीकरण असेल, मीडियाच्या संदर्भात असेल किंवा इन्स्टिट्यूशन बिल्डिंग ह्याबद्दल आहे. आणि ह्या सगळ्या चर्चासत्रातून अनेक अशा आपल्या आयडिया नक्की उपलब्ध होणार आहे. हे चर्चासत्र म्हणजे एक सर्वांना एकत्र आणण्याचा पण मार्ग आहे आणि दुसरं म्हणजे सर्वांना मार्गदर्शन मिळवण्यासाठी एक संधी आहे. तर पुढे चर्चा कौतुक करू वाटतंय की पुण्यात रविवारी सकाळी त्यांनी हा पूर्ण हॉल भरून दाखवलेला आहे, त्याबद्दल सगळ्यात मोठ्या त्यांच्या टाळ्या. कार्यक्रमाची आजकाल रेलचेल असते, पण ॲडव्होकेट गोफणेंनी सर्व लोक जमवलेले आहेत. 100% या कार्यक्रमाचा आपल्या समाजासाठी खूप खूप फायदा होणार आहे. आज एक दुसरं सत्र आहे. दुसऱ्या सत्रात आपण एक रोपटं लावतोय. पुढं जसं जसं हे अधिवेशन होत जातील, जसं जसं समाज वाढत जाईल.
माजी नगरसेविका पिंपरी चिंचवड.
दुसरं राज्यस्तरीय धनगर अधिवेशन, त्याचबरोबर अहिल्यारत्न पुरस्कार वितरण व उपोषण चे नितीन वाघमोडे साहेब, विकासजी महात्मे साहेब, नयना गुंडे मॅडम, प्रकाशजी शेंडगे साहेब आणि सर्वच मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर विजय भाऊंचा.